नमस्कार, मी Dr Amol Annadate. 2003 साली काटा लगा या रिमिक्स अल्बममधून भारताच्या घराघरात पोहोचलेल्या शेफाली जरीवाला या अभिनेत्रीचं नुकतंच कार्डियक अरेस्ट म्हणजे हृदय अचानक बंद पडल्यामुळे दुःखद निधन झालंय. पण या कार्डियक अरेस्ट मागचं एक कारण जे समोर येत आहे ते असं आहे, एक शक्यता आहे की अँटी एजिंग म्हणजे वय कमी राहण्यासाठी, त्वचा चांगली राहण्यासाठी शेफाली जरीवाला या विविध हार्मोन्स म्हणजे संप्रेरक, त्यानंतर विविध विटॅमिन्स, विविध सप्लिमेंट्स अशा रोज 8 ते 9 प्रकारच्या गोळ्या गेली काही वर्ष घेत होत्या. मागेही मी एक ग्लुटाथायॉन या अँटी एजिंग म्हणजे त्वचा गोरी करणारं किंवा त्वचा चांगली ठेवणाऱ्या एका इंजेक्शनबद्दलचा एक व्हिडिओ मी मागे केला होता आणि त्यात मी अलर्ट केलं होतं की अशा प्रकारचे सप्लिमेंट्स तुम्ही घेऊ नका. या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही आवर्जून बघा. आणि शेफाली जरीवाला यांच्या अत्यंत या दुर्दैवी अशा हृदय बंद पडून झालेल्या पार्श्वभूमीवर एक डॉक्टर म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की असं औषध आजपर्यंत असा कुठलाही शोध नाही किंवा असं एक औषध जन्माला आलेलं नाही ज्याने तुमचं वय थांबेल किंवा ते कमी दिसेल. वय अँटी एजिंग किंवा वय नियंत्रणात ठेवण्यासाठी किंवा तुमच्या वयासाठी तुम्ही फिट राहण्यासाठीचं सर्वोत्तम औषध आहे नियमित व्यायाम करणं आणि संतुलित आहार घेणं आणि रात्री 6 ते 8 तास शांत झोप घेणं. या तीन गोष्टींच्या वर कुठलीही अँटी एजिंग थेरपी या जगाच्या पाठीवर वैद्यकीय संशोधनामध्ये अजून सिद्ध झालेली नाही. आणि त्यातल्या त्यात ज्या काही थेरपीज, जसं शेफाली जरीवाला घेत असलेले काही हार्मोन्स, वेगवेगळे विटॅमिन्स, वेगवेगळ्या सप्लिमेंट्स, ग्लुटाथायॉन, हे सगळी औषधं याचे खूप मोठ्या प्रमाणावरती साईड इफेक्ट्स आहे, याचे दुष्परिणाम शरीराला भोगावे लागतात. आणि आता तर शेफाली जरीवाला यांच्या मृत्यूमुळे असंही सिद्ध होत आहे की या सगळ्या सप्लिमेंट्समुळे हृदयावर परिणाम होऊन अचानक मृत्यू होऊ शकतो. म्हणजे वय वाढणं हे थांबवण्यासाठी तुम्ही तुमच्या प्राणांची बाजी लावणार आहात का, याचा गांभीर्याने विचार करा. शेफाली जरीवाला यांना मी श्रद्धांजली तर अर्पित करतोच, पण मी सगळ्यांना या निमित्ताने अलर्ट करतो की कृपया कुठल्याही अँटी एजिंग थेरपीज किंवा अँटी एजिंगसाठीच्या कुठल्याही औषधांचं सेवन करू नका. कुठलीही औषधं तुमच्या डॉक्टरला विचारल्याशिवाय तर मुळीच घेऊ नका. धन्यवाद.